ज्या marathi माणूस वीस वर्ष ह्या आनंदाचा वाट बघत होता तो आज त्यांना हा आनंद बघायला मिळालेला आहे. आज खऱ्या अर्थाने पाडवा, दिवाळी हे सगळे सण साजरे झालेले आहेत.
मीरा भाईंदरची परवा तिथे सर्व राजस्थानी लो- मारवाडी लोकांनी एकत्र येऊन बंद लॉकडाऊन सारखी घटना करू शकता. म्हणजे लहान मुलांना किंवा काही चार पाच दिवस कडकडीत बंद पाहू शकतात ते का तर marathi माणसांनी त्यांच्यावरती marathi बोलण्यासाठी आक्षेप घेतला, त्यासाठी त्यांना आम्हाला त्रास द्यायचा म्हणजे marathi माणसांना.
जी सत-, सत्ताधाऱ्यांना म्हणजे सत्ता, सत्तेतून सत्ता आहे की सत्ता, सत्तातून आलेली, सत्तेतून आलेला पैसा आणि पैशातून आलेली मस्ती आता ही पूर्ण जिरवायची वेळ आहे आणि हे वृद्धिंगत हो.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. पाच जुलै आहे, ठाकरे बंधूंचा एकत्रित विजयी मेळावा जो होता तो पार पडलेला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांचीही भाषणं झालेली आहेत. राज ठाकरेंचं भाषण हे पिन पॉइंटेड भाषण होतं. marathi सक्ती आणि त्या संदर्भातला जो संघर्ष झाला त्या मुद्द्यावरचं भाषण होतं. परंतु उद्धव ठाकरे यांचं जे भाषण आहे ते राजकीय दृष्टिकोनातून महत्वाचं होतं. राज ठाकरेंच्या भाषणातून असं जाणवलं नाही की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र राहणार आहेत, परंतु उद्धव ठाकरेंचं जे भाषण झालं त्याच्यामध्ये त्यांनी थेट संदेश दिलेला आहे, सूचक वक्तव्य केलेलं आहे की आम्ही एकत्र आलेलो आहोत हे एकत्र राहण्यासाठी. लोकांची काय प्रतिक्रिया आहे, लोक या सगळ्या भाषणाकडे आणि या संपूर्ण कार्यक्रमांकडे कसं बघतायत हे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आपलं?
उमेश बोल, उमेश राकेश उंबळकर,
इकडे इकडे. काय नाव आपलं?
राकेश उंबळकर.
काय सांगाल, कार्यक्रम झाला दोन्ही ठाकरेंचा एकत्र, जी अपेक्षा होती वीस वर्षांपासून ती पूर्ण झाली आहे.
आज जे वातावरण आहे marathi माणसाच्या चेहऱ्यावर जे प्रसन्नतेचं वातावरण आहे, ज्या marathi माणूस वीस वर्ष ह्या आनंदाचा वाट बघत होता तो आज त्यांना हा आनंद बघायला मिळालेला आहे. आज खऱ्या अर्थाने पाडवा, दिवाळी हे सगळे सण साजरे झालेले आहेत.
राज ठाकरेंनी कुठल्याही पद्धतीने असं एकत्र राहणार किंवा युतीची अशी काही घोषणा केलेली नाही.
हा युतीचा किंवा पक्षाचा नव्हता, marathi माणसाचा विषय होता, marathi माणसाचा मेळावा होता, म्हणून साहेबांनी त्या विषयात बोललेले नाही.
उद्धव ठाकरेंनी सांगितलं की आम्ही एकत्र आलेलो आहोत एकत्र राहण्यासाठी.
ती भूमिका साहेब बघतो, राजसाहेब करतो.
राजसाहेब करतील.
आम्ही सामान्य marathi माणूस आहोत, आम्ही त्याच्याकरता आलेलो, त्याकरता आम्ही हा आनंद बघण्याकरता इथे आलेलो.
तर हे म्हणजे लोकांमध्ये आहे जनभावना की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, ते एकत्रच राहतील का हा प्रश्न आहे. काय नाव आपलं?
माझं नाव किरण बरकडे.
काय सांगाल कार्यक्रमानंतर दोन्ही ठाकरेंची भाषणं तुम्ही ऐकलीत, काय प्रतिक्रिया?
दोन ठाकरेंची भाषणं म्हणजे काय, आ- आता जो महारा मरा- महाराष्ट्रात marathi माणसांवरती जो अन्याय होतो, म्हणजे ज्या प्रकारे सर्व आता जे जी कालची घटना झाली मीरा भाईंदरची परवा, तिथे सर्व राजस्थानी लो- मारवाडी लोकांनी एकत्र येऊन बंद लॉकडाऊन सारखी घटना करू शकता. म्हणजे लहान मुलांना किंवा काही चार पाच दिवस कडकडीत बंद पाहू शकतात ते का तर marathi माणसांनी त्यांच्यावरती marathi बोलण्यासाठी आक्षेप घेतला, त्यासाठी त्यांना आम्हाला त्रास द्यायचा म्हणजे marathi माणसांना. ज्या प्रकारे जर हे लहान अं, सर्व चार दिवस जर ते सगळं बंद करू शकतात, म्हणजे सर्व त्यांना सर्वांना माहित आहे की सध्या स- marathi लॉबी कमी आहे आणि सर्व दुकानदार हे रा- राजस्थानी हे लोक जर एवढा अन्याय करत असतील तर आता महाराष्ट्रात marathi मुद्दा आहे तर महाराष्ट्रात marathi बोलली पाहिजे. तुम्ही जर बाहेर बाहेर गुजरातला गेला, गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सॉरी पंतप्रधानांनी सुद्धा देशात सांगितलं की गुजरातमध्ये marathi अं, गुजराती चालणार नाही.
बाकी कुठल्या बोलू शकत नाही भाषा. गुजराती चालणार, बाकी हिंदीच सक्ती नाही. तर महाराष्ट्रात marathi नक्कीच पाहिजे आपल्या इथे. तर मुंबई तर आहे, मुंबई आमचीच आहे.
बरोबर. ठाकरे बंधू एकत्र म्हणजे बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासून लोकांची अशी भावना होती की या काळामध्ये ती भावना जास्त वाढली की लोक लोक एकत्र आले पाहिजेत. आता एकत्र दिसलेत, काय प्रतिक्रिया?
नक्कीच सगळ्या सर्व लोकांना तर आम्हाला तर आनंद आलाय, सर्व लोकांना सुद्धा आनंद असणार आहे, कारण की आणि ही ही पुन्हा हे एकत्रच राहावे हीच आमची इच्छा आहे.
लोकांची ते इच्छा आहे की ते एकत्र राहावेत, परंतु एकत्र राहतील का हा पण एक प्रश्न आहे. काय नाव आपलं?
नमस्कार, प्रशांत वालावलकर. प्रशांत प्रमोद वालावलकर.
प्रशांत वालावल.
हो, मालाडवर.
बर, कुठून आलात? बर, काय प्रतिक्रिया आता कार्यक्रम ऐकल्यानंतर?
प्रतिक्रिया म्हणजे ही नव्या महाराष्ट्राची नांदी आहे असं आम्हाला जर वाटतं. आतमध्ये राजसाहेबांनी आणि उद्धव साहेबांनी एक विषय मांडला म्हणजे मराठीच्या भाषेच्या पालखीचा. ही marathi भाषेची पालखी आता उचलली ही वृद्धिंगत हो. आणि ही marathi पालखीची भाषेची पालखी म्हणजे भ्रष्टाचारी नेत्यांनी म्हणजे महाराष्ट्राच्या गद्दारांनी म्हणजे ती पालखीचं स्वरूप तेढीमध्ये करायचा प्रयत्न जे करतायत ते हाणून पाडायला पाहिजे. ही महाराष्ट्राची नवीन नांदी आहे. भ्रष्ट
दोन्ही भाऊ एकत्र यावेत अशी अपेक्षा होती, एकत्र दिसलेत आता, आता पुढे काय?
नक्कीच नक्कीच खूप आनंद आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक marathi माणसामध्ये खूप आनंद आहे आणि हा नवीन जोश आहे मला तर वाटतं. आणि ही जी सत्ताधाऱ्यांना म्हणजे सत्ता सत्तेतून सत्ता आहे की सत्ता सत्तातून आलेली सत्तेतून आलेला पैसा आणि पैशातून आलेली मस्ती आता ही पूर्ण जिरवायची वेळ आहे आणि हे वृद्धिंगत हो. ही प्रत्येक महाराष्ट्रात आता तुम्ही बघा marathi माणसाने बाहेरच्या लोकांना प्रत्येक सगळ्यांना कम्फर्टेबल केलं. म्हणजे आपणच मराठीच माणूस प्रत्येकाशी आता कुठल्याही कुठे कुठेही जा तुम्ही marathi माणूसच त्यांच्याशी हिंदीमध्ये बोलतोय, marathi माणूस त्यांना कम्फर्ट झोन मध्ये त्यांना वागवतोय. प्रत्येकाला प्रत्येकाला आपण आत्मसात करून घेतलं, सगळ्यांना जागा दिली, सगळ्यांना आपण सपोर्ट केला. पण आता तेच आपल्या मुळावर उठले आहेत. तर आता प्रत्येकाने marathi प्रत्येक marathi माणसाने प्रत्येकाशी मराठीतच बोललं पाहिजे, भले तो कुठलाही कुठल्याही भाषेचा असू देत. आपल्या जीवनात दैनंदिन जीवनात आपण marathi माणसाने जर बदल आणला तो प्रत्येक माणूस प्रत्येक marathi माणूस प्रत्येकाशी मराठीतच बोलला तर ही चांगला वेळ जास्त दूर नाहीये आणि हे स्वप्न लवकरच तुम्हाला दिसेल.
उद्धव ठाकरेंनी सांगितलं की एकत्र आलो आहोत एकत्र राहण्यासाठी, तर पुढेच असाच ठाकरे बंधू एकत्र राहतील?
तुम्ही आतमध्ये ऐकलं असेल तर हा जोश इतका उत्स्फूर्त उत्स्फूर्तदायक होता आणि ते फक्त बोलून आता होणार नाही, कारण तो जोश आता आम्हाला भेटलेला आणि ही दोघांची आलेली नांदी ही महाराष्ट्राची, हे नव्या महाराष्ट्राची नांदी आहे आणि खूप आनंदवर्धक आहे.
बर, तर लोकांच्या भावना आहेत की आता ठाकरे बंधू जे आहेत ते एकत्र दिसलेत, आता पुन्हा एकदा ते एकत्र दिसतील. पुढच्या निवडणुका आहेत किंवा पुढचं जे महाराष्ट्राचं संपूर्ण राजकारण आहे, उद्धव ठाकरेंनी सांगितलं की म के फक्त मराठीचा नाहीये, तर म हा मुंबईचा आहे आणि म हा महाराष्ट्राचा आहे. बघूयात महाराष्ट्राच्या राजकारणावरती ह्या ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने काय परिणाम होतोय. मराठीचा मुद्दा जो आहे किंवा मराठी भाषेचा जो मुद्दा आहे तो अजूनपर्यंत संपलेला नाहीये, सरकारकडून पण तो संपलेला नाहीये आणि हिंदी सक्तीचा जे विरोध करत होते त्या आंदोलकांकडून, त्या कार्यकर्त्यांकडून देखील हा मराठीचा मुद्दा संपलेला नाहीये. हिंदी सक्तीचा विरोध हा कायम राहणार आहे जोपर्यंत सरकार पूर्णपणे माघार घेत नाहीये. ही माघार सरकारची केवळ तात्पुरती माघार होती, त्यामुळे हा विजय देखील तात्पुरताच होता असं काहींचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हे बघावं लागेल की ह्या एकत्र ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने महाराष्ट्राच्या राजकारणावरती आणखीन काय परिणाम होत आहेत.